नमस्कार मंडळी, मी दाराज गाडी कोकणच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वागत असा. तर मंडळी, आता ऑगस्ट महिनो इलो, पुढच्या महिन्यात आता गणपती असा, सप्टेंबर का. तर मंडळी, गेल्या दोन तीन वर्ष ना मी असं म्हणजे माझी कला निर्माण झाली हा, म्हणजे ganpatichi murati बनवची. तर यंदा पण बनवणार आहे. तर म्हणजे अशी साधी म्हणजे हौस म्हणून बनवतो. म्हणजे कसा माहिती आहे, तर गणपतीची एवढी ओढ लागायची ना, तर अशी बनवीन असा वाटायचा. पण मग एकदा बनवून घेतला, सुरुवात केला, मस्त झालेली आहे. यंदा पण बनवणार आहे. तर आणि ही कला मग माका तुमका दाखवची हा, तुमका कशी वाटत ती नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला तर मग सुरू करूया.
तर मंडळी, या बघा, या पाटाला असो बनवणार आहोत गणपती. आणि बघा, माती आधीच मळून ठेवला. तर सुरुवात करूया बनवूक.
तर मंडळी, सुरुवातीक पेढी बनवूक घेतला, म्हणजे चौरंगाच्या खाली अशी पेढी असता, ती लेवल करून एकदम सपाट केला मापात, म्हणजे वरती बरोबर बनवूक होय पेढी. वरती मापात मग कापला, म्हणजे कडा बिडा एकदम सेम दिसत अशी. वरती आता चौरंगासारखा म्हणजे वरती असा बसाक मेन जागा असताना गणपतीची बसाची ती मग करून घेतला. पुढे असे पाय ठेवूक अशी जागा ठेवलेला वरती. आणि माती जास्त लागत म्हणून अशी खाली म्हणजे पोकळ जागा ठेवला त्याच्या आत पतूर. ती पण एकदम भरून घेतला अशी. मग ती सपाट होऊसाठी मग पट्टी अशी ह्या केला, म्हणजे माती लेवल केला. मग गणपती बनवूक सुरुवात केला. आधी पाय बनवूक घेतलाय.
म्हणजे आधी पूर्ण अंदाज घेतलाय खंय पाय ठेवायचो, खंय पाय ठेवचा, म्हणजे उशी असता ती. मग पायात धोतर मग बनवून घेतलंय थोडासा. आणि पाय जरा बारीक झालो म्हणून त्याच्यावर एक्स्ट्रा वरती असं कवर केला. मग वरती पॉट बनवून घेतलाय. मधी मध्ये असे पायाकडे पण लक्ष द्या, म्हणजे धोतर असा कसा दिसावा तर मग हळूहळू करी. दुसऱ्या पायाचा पण धोतर केलंय, म्हणजे डिझाईन येतात ती तशी. मग छाती बनवून घेतलाय. मग छाती पूर्ण होईतलेली म्हणून मग पुढे मग हात बनवून घेतलाय. मेन आधी जोडूचं मेन काम असता, आधी करून टाकलंय. दुसरा हात करून घेतलाय. मग पाठचे हात पण हातापर करून टाकलंय.
मग डोक्या बनवून घेतलं. म्हणजे सोंड ज्या जागेवर लागतं ती अशी मस्तपैकी जागा बनवून घेतलं, म्हणजे चेहऱ्याचे असे ह्या केलं, सोंड लावलं. मग बाकीचे डिटेल करून झाली. मग थोड्या वेळान मग कान लावून घेतलं. मग तो कान लावलाय थोड्या वेळान. मग मग मुकुट बनवलाय गणपतीचा वरती. शेवटी गणपती असं तयार झालो हा. तर आता हात बनवून घेतलं. आधी उजवा हात घेतला, म्हणजे माझ्या हातात बघूनच हात असे बनवलं. बनवूक सोप्या जाता. हे पाठचे हात बनवतोय आधी, उजवा हात. असं बारीक काम करूचा असता की म्हणून पेनान पेनाचो वापर केलं. हात लावलं, बघा कसं दिसता. आता त्या साईडचो लावूया. ह्या कडा घातल्या म्हणजे मजबूत पण राहत आणि दिसाक पण मस्त दिसत. आता दुसरो हात बनवून घेतलं, सेम तसंच बनवायचो हाताक बघून.
मग तो पण हात चिकटून टाकला. आता दोन पाटचे हात बनवून झाले, आता पुढचे बनवूया. हे प्रसादी घेताना तो म्हणजे मोदक ठेवचो हात असताना तो बनवला. हे सुद्धा माझ्या हात बघूनच असं केलं, म्हणजे हात बनवून कसं सोपं जाता. मधी मधी असं माझा हात बघी होता. शेवटी झालो तयार. हातावर चिकटून टाकलं. सेम तसाच अशी कडा केला आणि मग ते का घट्ट अशी जोडून घेतला. आता तो जोडून झाल्यानंतर त्यासाठी जो हात जोडून बनवून घेतला. किंवा आशीर्वाद देवचो हात बनवून घेतला. हे सुद्धा माझा हात असं बघूनच तयार केला. शेवटी हात सगळे बनवून झाले. शेवटी मग असं चेहरो मग जरा ह्या करून घेतलं, लेवल करू दिसतं तसं ह्या करून घेतलं. तर म्हणजे चेहरो बनवताना असो दाताच्या असे साईडची अशी जागा ह्या केलं, म्हणजे दात लावूचो होतं ना, त्याच्यामुळे मग ती अशी जागा जरा खोलगट ठेवलेलं आहे. आणि मग मुकुटाकडे लक्ष गेलो, मतलब मुकुट जरा आधी सुधारून घेता. डोळ्यांची जागा ह्या करून घेतला, ते जरा अंदाज आखून घेतला डोळ्यांची जागेचा. मग थोड्या वेळानं दात लावून घेतला. एक डाव्या साईडचो दात तो तुटलेलो असता आणि एक उजव्या साईडचो असो ह्या केलेलो असता, चांगलं असता.
हळू हळूहळू गणपती आकार घेत होतो. मस्त बनवताना पण मजा येत होती आणि आनंद तर वेगळोच. मग डोळे बनवून घेतलं. मग दुसरं डोळं बनवून घेतलं. तर म्हणजे या बघा झाला पूर्ण गणपती बनवून, पूर्ण डिटेलिंग करून झाली. आता सुकक ठेवतलो दोन चार दिवस, मग कलर मारायचो वेगळो व्हिडिओ बनवीन. तर मंडळी गणपती बनवून झालो हा. फक्त आता सुकण्याची म्हणजे एक दिवस सुकाक ठेवतलं, म्हणजे माती चांगली सुकली मग कलर चांगलो बसात. तर व्हिडिओ कसो वाटलो तो नक्की सांगा. अं, दुसरो पार्ट दुसऱ्या व्हिडिओ टाकीन, म्हणजे कलर मारतो तो पण नक्कीच बघा. चला तर मग.